विकसीत भारतामध्ये बदलापूर एक इंचही कोणाच्या मागे नसेल, किंबहुना सर्वांच्या पुढे असेल, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी बदलापुरात शनिवार दिनांक 2 मार्च रोजी आदर्श शाळेच्या सभागृहात एका आयोजित कार्यक्रमात केले. विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने ते बदलापुरात आले होते. ते पुढे म्हणाले की जनतेने मला निवडून दिले नसते तर मी मंत्री झालो नसतो, त्यामुळे सर्व कामे करण्याची ताकद जनतेलाच आहे आणि म्हणून या कामाचे श्रेय देखील जनतेचेच आहे. 2050 पर्यंत पूर्ण बदलापूर शहराला पाणी पुरेल अशी योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली.
अनेक आमच्या भगिनींनी सांगितलं की आम्हाला पाण्याची समस्या आहे. मी गोडसेंना सांगितलं की 5 तारखेनंतर आपण बसू. नेमकंपणाने कॉन्क्रीट एका वार्डाचं नाही तर पूर्ण बदलापूर शहराला येणाऱ्या 2050 पर्यंत पाणी पुरेल अशी योजना आपल्याला करून त्याच्यासाठी केंद्र सरकारचा निधी आणण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशा प्रकारची सूचना मी त्यांना केली. कारण हे शेवटी ज्या वार्डात जाल त्या वार्डात लोक सांगतात अर्धा तास येतो, एक तास येतो, थोडाच येतो, प्रेशर येत नाही. त्या भगिनींचा जो त्रास आहे, शहरातल्या पाणी पुरवठ्याच्यासाठी 2.25 लाख कोटी रुपये देशासाठी बजेट प्रधानमंत्र्यांनी ठेवलेलं आहे, तेवढेच पैसे राज्य सरकारचे, म्हणजे 4.5 लाख कोटी फक्त पाण्याच्या सुविधा पुरवण्यासाठी देशपातळीवर ठेवलेले आहे. आणि पण येणाऱ्या काळामध्ये बदलापूर शहरामध्ये रस्ते, नाले ह्यांची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे, पण सगळ्यात जास्त श्रेय जर कोणाचं असेल तर ते तुमचं आहे. तर तुम्ही ह्यांना नगरसेवक, मला जर खासदार केलं नसतं, मोदीजींनी मला मंत्री केलं नसतं, तर मी अंजूरदेवावरून जर गोडसेंना पत्र लिहिलं असतं, यांनी काय माझ्या पत्राला उत्तर दिलं असतं? याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की इथली जी जनता आहे त्या जनतेलाच ताकद आहे ही सगळं कामं करण्याची. याचं सगळं श्रेय हे तुमचं आहे, हे अतिशय नम्रपणाने मी सांगतो. फिर एक बार मोदी सरकार आणि अबकी बार 400 पार. हे परत एकदा बदलापूर शहरामध्ये होणाऱ्या विकासाच्या कामाचं श्रेय जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे माझी हॅट्रिक करणं हे गरजेचं आहे. तुम्ही ती कराल असा मला विश्वासही आहे, कारण बदलापूरची जनता ही अतिशय सुज्ञ आहे, विकासप्रिय आहे. त्या विकसित भारतामध्ये आमचं बदलापूर एक इंचही कोणाच्या मागे नसेल, किंबहुना सगळ्यांच्या पुढे असेल, असं बदलापूर आपल्याला घडवण्यासाठी आपण सगळे हातात हात घालून काम करूया, अशा प्रकारची आपल्याला आग्रहाची विनंती करतो. 25 कोटीची कामं ही आधी 14 कोटीची झाली आणि अजून 10 कोटीची, म्हणजे एकूण 47 कोटीची कामं ह्या बदलापूरमध्ये आपल्यामुळे होत आहे.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.